आता बाजी आणि आपले रायबा शेठ पहिल्यांदाच झोपायचे आहेत, कारण की काल बाजीला चालवला या अवताला, ह्याला सॉरी पाट्याला. आणि कालच बहुतेक कालच इंजेक्शन केलं ना, काल हायटेकचं इंजेक्शन केलं बाजीला, त्यामुळे जरा पाकं पडलं, पोट वगैरे साफ झालं त्याचं.
हो.
त्याबरोबर हायटेकमध्ये जाणताच पण असते ना,
होय.
तरी पण एवढं पाकं पडलेलं नाही. आता चला पहिल्यांदाच ही जोड झोपायचा आज. कसा झोप <laughs> 4 महिने झाले असतील त्या बाजी इथं येऊन, 4 4.5 5 महिने झाले तरी पण झोपलेला नव्हता रायबा बरोबर आपण. कारण आज तो योग आलाय, आज झोपून घेऊया. बघा ही जोडी कशी चालते बघा. रायबा शेठ सॉरी बाजी शेठ आणि आपले रायबा शेठ. आणि आपला इकडं छकडा आहे भैया, चकडं ट्रॅक्टर तिकडं उचलून घ्या डायरेक्ट. चला छकडा का ट्रॅक्टर आडवा आहे, त्यामुळे बघा कसं छकडं. आणि बाजीला काल दिलं आहे हायटेकचं इंजेक्शन, कारण त्याला जरा कुठं तरी आपलं फंगल इन्फेक्शन झालेलं लय नव्हतं, थोडक्यात होतं. हा की डॉक्टर बोलले हायटेकचं इंजेक्शन करा. जरा चालवतो साहेबासने. काय रे काल पाट्याला हे केल्यामुळं भैया मला पाय मोकळं केलं पाहिजे, ते पाय दुखणार. या बस काय हे जो झाले काय कळलं अय बाजी रायबा तुझं काय रे पिल्या. आणि हासनी घोड्यावर त्याचा फेरा 2-3 दिवसांनं डावी साईडनं, मागल्या वेळेस उजवी साईडनं लय दिवसातनं पळवलेला, डावी साईडनं स्पीड जास्त आहे साहेबासनी, खेळू पण पडत नाही काय नाही, म्हणून आपल्याला करायचं दुई खांदी, म्हणून त्यावेळेस उजवी साईडनं झोपलेला. गप गप आज कुठं हा हा उजवीच आहे नाही, डावी साईडला देणार नाही रायबा, डावीन चालना झालीच साहेब. रायबा शेठ आपण असं करायला नाही, आपण दुई खांदी व्हायचं काय, म्हणून तर त्या दिवशी उजवी खांदी झोपला. उजवी खांदी लय दिवसातनं पळवला त्याला, डावीनं लय भारी पळते, खेळू पडत नाही काय नाही. आणि बाजी शेठ आपली हायटेकचं इंजेक्शन केलं त्यामुळे पोटपाक मोकळंच करायला लागला. काय बाजी हे बघा आपलं खाद्याचा परिणाम, पहिलं कधीच असं ते शेण पडत नव्हतं. आणि आपण लवकरच आता खाद्य म्हणजे भरपूर कमेंट आले त्या, आज पर्सनल मेसेज पण आले इंस्टाला, फोन पण जे माझं जेवढ्यांच्या जवळ नंबर आहेत त्यांचं पण फोन आले ते की आम्हाला ट्रायलला द्या खाद्य, एक पोतं द्या, हे करा ती करा, रिझल्ट बघतो. मग आम्ही लवकरात लवकर म्हणजे जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर खाद्य स्वतःचं चालू करणार आहे. आला आला आला. बरं चला आता छकड्याच्या तयारीला लाग्या झोपायच्या.
तर चला घेतो छकड्यावर झोपून. आणि आज मूर्त लागलाय बाजी आणि रायबा शेठ पहिल्यांदा झोपणार आहे मी चालवायला छकड्याला. बाबा इकडून येऊन देऊ का तुम्हाला? हा? तर बाजी मागे चल. ए बडी एवढी कवा मुरमाची लेवल व्हायची आपल्या. जेसीबी घेतो बोलून आजच आलं तर त्या हायवेच्या कामामुळे जेसीबी मिळायला झाली.
त्या जरा थोडंफार दाखवतो ना, छकडा अडकला होता काढताना.
झालं की आवड्या कॅपर भागला आता नाही. चला. आधी कुठला झोपायचा? बाजीला.
छकड्याला टांगा ना पाहिजे खालची हाताला ठेवा गोडा.
हा. चल. लवकरच आता व्यायाम चालू करतोय. पहिला डान्स व्यायाम बोललो. या बाजी. फक्त आपण झोपत का नव्हतो बाजीला रायबाला झोपताय का नाही?
हा. हा.
ते पाय माझा पाय मग काय लागतं ते जोत आणि हे होतं रे, जोत खालवर उचलले आता पाच.
मांजरा तर लय गरीब बाय उभा राहते बाजी.
बाजी गरीब आहे.
हा.
गरीब आहे लय. आता शॉर्ट व्हिडिओ बघ की कळेल.
अरे हो की, पण ते कसा का निवांत उभा राहते बघ की, काय दगदग आहे का त्याची?
त्याचा एकच प्रॉब्लेम आहे, छकडा माग वळवला की मग झापच कधी पळून जाईल.
हा.
आता आली आपली शेठ. आज घरचाच आज पहिल्यांदाच छकड्यावर यायला लागलाय. बरं आहे ना. पिल्या.
डोळ्यात पाणी कसं काय तरी ते?
येतच पहिल्यापासून येते, आता नाही.
आता येतो का लगेच छकडा खाली का नाही येत?
ती व्यसन धरायला लागली. ह्याची ह्याची लय हुशार आहे, याला एकदा शिकवायला लागतं एकदा.
मग ती सांगतो छकड्याला सवय लागली बाई, छकडा उचलला काय?
आता उजवीला खेळ आता अजून पाहिजे 11 महिन्याचा आता.
अजून वर्ष व्हायचं आहे, हॅपी बर्थडे घ्यायचा आहे.
बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे की.
<laughs>
निघालो.
झाले, आता झोपाय चालली.
पहिल्यांदाच झोपले घरची.
काय खांदा पडत.
आणि हे दोन घे. दोन घे. असं असतं बघा, असं. उजव्यात का? हे काय? दाखवू का? चष्मा काढायचा असतो. उजवी काय? अरे की दादा रे दार. ए, थांब जरा.
टायर बिवाला का टोक्याला बांधून जावा.
मला का राहते इथे घरात करते. येतं मला, येतं ध्यानात असतंय.
छकडा जपताना कायम पाहिजे. तो बघ कसा लगेच टापर बांधतोय.
ध्यानात असतंय. हो, हो बघ. असं. दाढ्या खातोस काय? उगी दाढ्या खायला लागला. ऐ. काय लागा राय बा.
त्याला अजून कॅल्शियम कमी पडते वाटतं. 5 मिनिटं.
जय शंभू नारायणा.
एवढं देतो माग नुसतं, एवढं देतो 2 मिनिटं.
तर घेता. आता बघ.
बंद करतो का? तर आयला गोड चांगली काढते.
त्यांचं काय झालं? कोणाला फोन लावलं? फोन लावलं नाहीस? आमले लावलं नाही? चल रायबा. जाऊ पुढे. येऊच की. येऊ रायबा. हा अलीकडला. ह्यो घरचा साज आपला लागलाय आता पळायला. पळायला चालायला. चला रायबा आणि बाजी. चाला तरी निवांत राहू दे. हा नाही रे ठीक आहे ना.
होय.
तिला काय हायटेक इंजेक्शन केलं कसलं ते शेंबडा काय पडायला लागलं त्याचं?
ती काल आपण ताप ताप झाला काल व्हायला खाऊ ह्याला आणला नाही का पाट्याला टेम्पर
पडतंच काय? हा हा
आमचा तर आज उठला लवकर.
चल.
<laughs> चलता नाही.
काल त्याला आण नाही आणि आण पोटात आणत नव्हतं.
ए बसला का लागा. अरे मग याला तर होतोय कोणाला जाण नव्हतं.
आण घालून नका चालू होती ती.
अरे मग ह्या पाकच त्याला नव्हतं वैर नाना घेतो बरोबर.
अरे तर घालतच नाही काय बिना आण कुठे द्यायचं असतं म्हणजे पोटात काय
होय.
पण त्याला सवय खाल्ल्याशिवाय नाही काय चालत.
नाही <laughs> चालत नाही. अरे खात होता 10 पर्यंत करत होता रस्त्यानं आणि जाताना
काय करत आणि
तर हे आपला मध्ये स्पीड लावलं बाज्या आता लागल्या उसूर रायबा शेठ चाल.
हॅलो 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 हॅलो.
बाबा ह्यो काय इंजेक्शनचा चांगला फरक पडला. बरं
काय लागलाय काय काय काय
इंजेक्शन आमल्या तू पण घे करून, तू पण करून घे रे. अरे इंजेक्शन तू पण करून घे. ह्याला ह्याला हा सुलतानला हा नाही करायचंच असते ना इंजेक्शन.
धरून बसला नाही माहिती का?
हा
ते केलं नाही गोळी दाखल चालू.
काय करा अजून एक राऊंड मारे बस.
नको बास त्याला लय ताप.
चला.
तारीख कधी पण धरा येईल धरायची आपल्याला आता या 4 दिवसात. 17लाच नव्हतं कुठली गावाची तारीख 14ला एक पायरा आलाय राज्यात.
होय 14ला.
पण आताच बैल माहिती नाही वडगाव
हो आदत मला पण आलाय की
पम्या झाला का तुम्हाला?
पम्या नाही म्हणजे पर्सनल दुसरा आलाय रे, मेसेज आलाय, फोन आलेला.
वाय बेला. हां
चला रायबा शेठ, बाजी शेठ.
पोराला जर लागली मी मेलो. हळू काय माझं आहे चक्र्यात
सुराला सुराला गाडी ऐकत नाही ना कुठलीच गाडी.
ऐक ना, स्पीड लागते, थांबत नाही लवकर. अहो सांगतो का इथं बैल लागला सुराला, गाडी गेली मोठी शेड पिशवी जाईल.
वे
हो
चला ये रायबा.
चालते टेन्शन नाही आपलं आपली आपली
आता लागला सुराला. एकदा यांच्या दोघांचं जुळलं का नाही म्हण चकड्याला तर ती पण भ्या मोडलं पाहिजे.
सुलतान मागचं वच सगळं रायभाव जातोय ते उंची असल्यामुळे.
रायबा सगळा बोजा जातोय ना, म्हणून तर ते नको वाटते झोपायला.
हळू हळू
यासाठीच मी म्हणत होतो नको रायबा पाहिजे इतक्यात, कारण की रायबाची उंची कमी आहे ना अजून.
हो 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 हळू
चला तर ह्यो आपला घरचा साज पहिल्यांदा झोपलाय आणि सगळा बोजा पडतोय रायबा शेटवरच, कारण की उंचीमुळं बाजी आपला उंची आहे, त्यामुळं रायबाला लोड येतोय. तरी पण आता ह्या दोघांची मनं जरा जुळलीच पाहिजेत, पर्याय नाही. सुलतानवर गाडी चांगली चालते, रायबा सुलतान, रायबा आणि ह्यो बाजी, कारण की सुलतानची उंची जास्त आहे, मापात आहे बाजीच्या आणि रायबाच्या. <laughs> आपल्या उंच उठलेला नाही, आमचा उठलेला सुलतान उठलेला नाही होता आमचा. नाही सुलतानला झोपायचा होता बाजीवर, काल पहिल्यांदाच पाट्याला आणली रे. चला तर आता निघालो शेड जवळ. ह्यो आहे आपला घरचा साज, इकडं रायबा शेठ, इकडं बाजी शेठ.
राईट
ओ
हळू
हे बघ ठेका कसा आता अशी चालते सुराला लागली तर बरं वाटतं.
बरोबर आले.
आता हे डावी साईड ना नाही रायबा, उजवी साईड त्या जरा ट्रेनिंग कमी पडते आपलं.
होय. आता हे सगळं सुलतान संग रुपाचं उजवीन त्या.
फेरा आता उजवी डावीनं द्यायचं ना का माझ्या उजवी दिला?
दोन्ही साईड दिली.
दोन्ही साईडनं द्यायचं घोड्यावर.
नव दिलं नाही त्या दिवशी.
हा आता डॉक्टर डॉक्टर म्हणते एकच द्यायचं फेरा लय.
आता आता डावीन द्यायला. एकच देऊ की डावीन वाड्यातून.
तेच की घोड्या संकट द्या 8-8 दिवसाला द्या खरं एकच द्या म्हणते.
हो. का माहिती आहे का?
हां.
एका फेऱ्याची सवय लागते.
उठवायचं नाही ना.
नाही नाही जाऊ दे.
नाही जाऊन निम्यात ना गाव ना.
लय बोजा पडतोय रायबावर हा नाही.
ह्यो बघा या जो त्रास होतो खाली तुम्ही.
पर्याय ना आता.
होय.
चला घरचा.
सवय लागला. बायबाला सगळी सवय लागली का?
होय.
मोठ्या बाईला संग पळायची.
चला तर घरचा साज आलाय आता आपल्या इलाक्यात, त्यांच्या घरात आलाय घरचा साज, घरात आलाय घरात.
अरे आपलं रान मोकळंच आहे ते पुरं म्हणून.
आणि बाजीला काल हायटेकचं इंजेक्शन केल्यामुळं पोट वगैरे साफ झाले मस्तपैकी बाजीचं. बाजीला विश्रांती घेऊ दे आता, उन्हात राहू दे बांधायचं बरं, उन्हात राहू दे बांधायचं,
ए बसू नको. उन्हाळ्या म्हणजे पाणी दिलं हा.
उन्हात राहू दे बांधायचं म्हटलं.
कोणाला?
बाजीला विश्रांती घेऊ दे आता.
आता आपण घ्यायचं दोन्ही पण मग बसून इथं बसत नाही तिथे.
घेऊ दे दोघांनी विश्रांती, कारण की काल इंजेक्शन केलं, अजून खाद्य आणायचं आहे.
चारलाच बाहेर काढू. काल चारला बाहेर काढायचं झालं नाही तुला.
आणि ते ट्रायला खाद्य ह्याला द्यायचं आहे. चला रायबा बाजीला घ्यायला लागलोय आता. आता ए डॉगी डॉगी गावतोय पायाखाली
चालतंय.
का भ्या वाटते?
नाही नाही, ही लागली आत पळायला.
अर्धे जा इथं थांबतो जागे बघ की आता. होय सोड, कुठं नाही ये येसन सोड आंबल्या.
सोड का बरं. कुत्रे झाले तिकडे. पायाखाली गावणार आहे ही कुत्रे.
बघ काय केलं, सवय लागली रे त्यासनी. आज म्हणला लवकर आलो, काय तेवढं काय आली तर बिचारे खात्यान
पाय पाय टाकतो इकडे. ए,
प्याला बघते त्याला कळे ना.
ये लय मागाशी.
हा याला बाज्याला प्याला बघते
लाट घालते तुम्ही.
नाही घालत. हे दोघांना बॉन्डिंग झालंय. ह्याच दूध घातले का नाही रे?
पुन्हा घातले घातले.
बाळा.
चला
ए, हा, ही बांधतो का पायात होणार आहे ही?
ह्याचा विषय काय सांगतो तुला मी. ही बाजी आणि रायबा अजिबात यासनी काय करत नाही,
करतील एका दिवस.
नाही करत तर आर पाक तोंडापाशी जाऊन खेळत बसते ती.
त्याला इंजेक्शन दे काय गोडी म्हणून.
कोणाला ते देणार आहे की याचं रिबीचं.
त्याला. हा, चालतंय कुणाला बी.
तर चला आलो खाद्य घेऊन.